Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले काही व्हिडिओ आलेले नाहीत, कारण तब्येत ठीक नसल्याने हे त व्हिडिओ नव्हते आले. आज आपण आंब्याची चटणी करणार आहोत. उन्हाळा चालू झाला म्हणल्यानंतर तर अशा असे आंबे, अशा कैऱ्या बाजारामध्ये सुद्धा विकत भेटतात किंवा घरी झाड असेल किंवा शेतामध्ये झाडे असतील तर झाडाला पण सध्या आंबे उन्हाळ्यामध्ये येतात. हे पहा, जिरे घेतलेत, लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून, मीठ, लाल तिखट, दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा. आता आपण हे कांदा आणि कैऱ्या चिरून घेऊ. हे पहा, पहिल्यांदा आपण कांदा चिरून घेऊ. आंब्याची चटणी म्हणल्यानंतर कांदा खूप कमी टाकायचा, कारण आंबट आंबट खूप छान लागते चटणी. खूप बारीक नाही करायचा कांदा, मोठा मोठा चिरायचा, कारण आपण हे मिक्सरमध्ये फिरवणार आहोत तर त्यासाठी खूप बारीक करायची गरज पडत नाही. असा मोठा मोठा चिरून घेऊ. हे पहा, हे कांदा चिरून घेतलेला आहे. आपण आता आंबा पण चिरून घेऊ.
आंबा चिरताना पहिल्यांदा हे देठ जे आहे हे देठ काढून घेऊत. हे पहा, अशा अलगद अशी हे कच्ची कोय जे आहे ते कच्ची कोय निघते, आणखीन कोय हे निब्बर नाही झालेली. तुम्हाला जर या आंब्याच्या फोडीची ही साल जर काढायची असेल तर तुम्ही साल काढून पण आंब्याची चटणी करू करता करू शकता किंवा हे साल जर काढायची नसेल तरी पण करू शकतात. कारण मला ही साल काढायची नाही म्हणून मी ही साल ठेवलेली आहे. कारण हे आपले सध्या आंबे बारीक आहेत, खूप काय म्हणजे आंबट नाही तेवढे, हे साल पण काही निब्बर नाही झालेली. खायला अशी साल छान लागते म्हणून मी ही साल ठेवत आहे. जर तुम्हाला जर हे साल ठेवू वाटत नसेल तर तुम्ही हे काढून पण घेऊ शकतात. हे पहा कांदा, आपल्या आंब्याच्या फोडी पण तयार आहेत चिरून, कांदा पण चिरून तयार आहे. मिक्सरचं भांडं घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याच्या फोडी पहिल्यांदा टाकून घेऊ कारण की बारीक व्हायला पटकन होईल. कांदा मोठा मोठा दळलेला आहे, मिक्सरमधून फिरवा चिरलेला आहे, मिक्सरमधून फिरवायचा असल्यानं. तुम्ही जर खलबत्त्यात वगैरे जर चटणी करत असाल तर थोडासा बारीक कांदा चिरून घ्या. आणि जिरे जिरे घेतलेले आहेत आणि लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसण पण खायला खूप छान लागतो आंब्याच्या चटणीमध्ये. आणि हे लाल तिखट, मी पोहे खायच्या चम्मचनं लाल तिखट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि हे चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला आपण दळून घेऊ.
हे पहा, मस्तपैकी आपली आंब्याची चटणी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. पहा किती मस्त तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील यूट्यूब फॅमिली. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला असेच नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.